खतरनाक खतरनाक. पाण्याचं प्रेशर आहे का?
इथं पाण्याचं प्रेशर आहे, गळे इतकं पाणी आहे.
कोणाचं लग्न झालं? सगळ्या के टी एम वगैरे सगळ्या गाड्या मागे लागल्यात आणि ही बघा हिरो होंडाची गाडी. नाद नाही. मजा पण बघल.
काय झालं काय झालं?
अहो, याने टेंट मारला तर म्हणून आम्ही गेलोय वर, दगड घसर राहिले अंगावर. वाचायला यांच्या नादाला लागून उपयोग नाही. जातो आम्ही आमच्या आमच्या वाटेला. चला चोपन्न.
चोपन्न माय.
मग काय चार्जेस असेल तरी घ्या. स्टीलचे नाही, तुमचे काचेचे ट्रान्सपरंट चहाचाच शूट आहे जरा, नाही का, वरती डोंगरावरती आमची घरी राहील वाटलंच तर चार्जेस घ्या, आम्ही येताना देऊ वाटलंच तर.
पैसे घेऊन ठेवा, येताना आम्ही पाहिजे तर परत देतो तुम्हाला. So hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि आपण परत एकदा आलोय आपल्या रोहित भावासोबत सेकंड टाईम. आणि काळू वॉटरफॉलला आम्ही आता निघतोय आणि आम्ही चाललोय माळशेज घाटातून, जो की आम्हाला आता जाताना लागणार आहे माळशेज घाट.
काळू वॉटरफॉल
एक अर्ध्या तासाच्या अंतरावरती राहिला आहे माळशेज घाट. आम्ही ऑलरेडी सकाळी सहा वाजता निघालो आहे आळंदीमधून. भाऊ आला आपल्याला हडस्प हडपसरमधून पिकअप करायला आणि आळंदी मार्गे आम्ही आता निघालो आहे चाकण मार्गे. डिरेक्टली पोहोचणार आहे माळशेज घाटात अर्ध्या तासात. सो स्टे ट्यून. आणि चॅनलला जे कोणी नवीन बघतात त्यांनी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की चा पुढे व्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे, खूप धमाल करणार आहे. कारण की आज व्लॉगमध्ये फक्त आम्ही दोघेच आहे आणि सगळं म्हणजे आम्ही सगळं सेटअप घेऊन निघालो आहे.
धमाल असा काळू धबधबा बघायला मिळणार आहे.
टेंट आहे आमच्याकडे, गॅस आहे, त्याच्यामुळे व्लॉगमध्ये खूप मजा येणार आहे. सो स्टे ट्यून. सो चलो let's go. आणि गाईज फायनली आपण आता जुन्नरमध्ये प्रवेश केलेला आहे. शिवजन्मभूमी चल जुन्नरमध्ये आपण आता प्रवेश करतोय आणि इथून आपल्याला अजून कमीत कमी अडतीस मिनिटावरती आहे, चाळीस मिनिटावरती, चोवीस किलोमीटर बाकी आहे. सो जाताना माळशेज घाट लागणारच आहे, तर आपण थोड्याच वेळात पोहोचणार आहे आणि तिथून मग आपण बेस विलेजमधून आपली ट्रेक चालू करणार आहे. आणि गाईज हा जो समोर आपल्याला दिसतोय तो फोर्ट आहे शिवनेरी फोर्ट आणि शिवनेरी किल्ला जो इथे जुन्नरमध्येच आहे आणि जुन्नरमधूनच आपल्याला हा पुढे जाताना शिवनेरी फोर्ट लागतो आणि त्याच्या पुढे मग माळशेज घाट आणि माळशेज घाटानंतर मग पुढे आपल्याला बेस विलेजला जायचं. बेस विलेज कोणतं आहे म्हटलं आपल्याला?
दहीवाडा, दहीपाडा.
दहीपाडा. सो दहीपाडा विलेजमधून आपल्याला पुढे ट्रेकिंग आहे. सो गाईज, आता जो मी तुम्हाला शिवनेरी किल्ला जो दाखवला तिथे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि त्या किल्ल्यावरती पण आपण व्हिजिट करणार आहे काही दिवसातच. परंतु आज आपण वेगळा रूट ठरवून आलो आहे. सो आपण त्या रूटला जाणार आहे आणि हीच ती जुन्नर जन्मभूमी आहे, शिवजन्मभूमी आहे. तिथे आपण आता थांबलो आहे. आता आपण इथे नाश्ता करणार आहे आणि नाश्ता करून मग आम्ही पुढे निघणार आहे. ॲक्च्युली आम्ही चहाचे कप आणायला विसरलो, बाकी सगळं आणलं आहे, पण आता चहाचे कप कुठे जुगाड करून कुठेतरी मिळतोय का बघू.
चहाच्या कपचा जुगाड लावायचा मित्रांनो, कारण तो शूट आम्हाला घ्यायचा आहे. काळू वॉटरफॉलवर चहा करून प्यायचा आहे, ते पण तुम्हाला थ्रिल बघायला मिळणार आहे. स्टे ट्यून.
इडली
मिसळ हा
मिसळ आणि इडली. आपण इडली खाऊया का?
खाऊया इडली मस्त. हा इडली लावा दोन प्लेट.
दोन प्लेट. सो गाईज, फायनली आमचा नाश्ता आलेला आहे इकडे. आता आम्ही घेतलं इडली, लाईट खाऊया म्हटलं थोडंसं, कारण की तिखट सकाळ सकाळ खाल्लं तर आणखीन पुढे जाऊन वांदे होतील आमचे जरा, म्हणून म्हटलं लाईटच खाऊया, कारण की तिकडे जाऊन आम्हाला स्वतः बनवायचं आहे गॅसवरती भजी वगैरे. प्लॅन आहे तसा, होप सो तो सक्सेसफुल होईल आणि आपले भाऊ सक्सेसफुल करतील.
शंभर टक्के शंभर टक्के.
सो चलो आता आम्ही नाश्ता करून घेतो पहिल्यांदा.
प्रत्येक शूट आता हातामुळे आहे ना झिरो पॉईंट फाईव्ह अँगललाच घ्यायला.
हां, पॉईंट फायला चांगले येतात.
हा भारी आहे. उधर ही है जिधर मतलब नाही का
एकशे साठ.
उद्याचं नियोजन होतं उद्याचं.
कळसुबाई वगैरे सुना है आपने. मग काय चार्जेस असेल तरी घ्या.
नाही नाही, स्टीलचे कप नाही ना आपल्याकडे.
स्टीलचे नाही, तुमचे काचेचे ट्रान्सपरंट चहाचाच शूट आहे जरा नाही का, वरती डोंगरावरती
हां,
पैसे घेऊन ठेवा, येताना आम्ही पाहिजे तर परत देतो तुम्हाला.
आमच्या घरी राहिले वाटलंच तर चार्जेस घ्या, आम्ही येताना देऊ वाटलंच तर.
अहो आपल्या का कपच मोठे तसं नाही, पण आपल्या का कपच मोठे कमी आहेत.
हां
त्या कप.
दोनच पाहिजे होते, कारण काय झाले आमचे राहिले घरी,
का दुकानं पण बंद आहेत ना, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला.
ए दो कप दे रे, दो कप दे.
प्रॉब्लेम हे झाला.
येताना देतो आठवणीनं, पाहिजे तुमचे चार्जेस घेऊन ठेवा.
हा चॅनल आहे आपल्या युट्यूबला, हा ते टाका लागेल.
ए दो कप दे रे.
गाईज, फायनली आपला कपांचा जुगाड झालेला आहे. ॲक्च्युली कप विसरलो होतो मगाशी तुम्हाला सांगितलं, पण त्या हॉटेलवाल्या काकांकडून आपण कप दोन घेतलेले आहेत. त्यांना सांगितलं येताना तुमचे कप परत देतो, पाहिजे तर तुम्ही चार्जेस घ्या, पण त्यांनी आपल्याला चहाचे कप दोन दिलेले आहेत. सो आपला ट्रिप आता सक्सेसफुल होणार आहे, जो प्लॅन ठरवून आलो आहे.
गावाकडच्या गावाकडच्या लोकांची आहे ना हीच खासियत असते की भाई म्हणजे तुम्हाला जीव लावतात नाही का, ते खूप जास्त जीव लावतात की म्हणजे तुम्हाला थोडीशी रिक्वेस्ट केली ना तरी ते आपुलकी दाखवून आपलं देतात.
हां,
आणि फायनली आपण आता माळशेज घाटाच्या रूटला लागलेलो आहे. हे वेलकमची कमान आहे, तर चला.
let's go.
सो गाईज, आम्हाला असं वाटतंय की आमचा रूट चुकलाय <laughs> की काहीतरी झालंय.
माळशेज घाटच सापडत नाही,
माळशेज घाट काय आम्हाला भेटत नाहीये. आता मी मॅपवरती बघतोय तर चौदा किलोमीटर दाखवतोय आणि आमचा प्रवास राहिला अठरा किलोमीटर. जर का या अठरा किलोमीटरमध्ये आपल्याला माळशेज घाट लागला तर ठीक, <laughs> नाहीतर मग आम्ही डायरेक्ट लोकेशनला जाणार आहे.
नाहीतर डायरेक्ट लोकेशन.
आता आपल्याला माळशेज घाट सुरू होतोय आणि मेन म्हणजे आपल्याला खायच्या वस्तू भाऊनी सगळं आणलं, <laughs> स्टोव आणला, टोप आणला, चमचे आणले आणि चहा बनवायला चहापत्ती आणि साखरच नाही घेतला. सो आता सगळं खिचडीचं सामान, चहापत्ती, साखर अँड ऑल सगळं सामान आता भरलंय आम्ही रेशन, आणि रेशन भरून झालाय आणि आता आम्ही निघतोय थेट, फक्त दहा मिनिटावरती राहिले.
आमचा रेशन भरून झालेला आहे संसाराचा.
सो आता पहिले जाणार माळशेज घाटातून डायरेक्ट काळू वॉटरफॉलच्या ट्रेकिंगला. सो थोड्याच वेळात ट्रेक चालू होईल. सो स्टे ट्यून. पावसाने पण सुरुवात केली बरोबर टायमिंगवरती.
हा गाईडचा नाही विषय, पण तो कुठं आहे तिथे गेलो गावात? हा खाली ना, खाली घाट उतरल्यावर आहे ना पूर्ण. ओके.
माळशेज घाटात आपण पोहोचलोय आणि आता वॉटरफॉल चालू होणार आहे तिथूनच. जे गाडीवरती सगळं पाणी पडताना तुम्ही जे बघता ना. सो गाईज, व्हिडिओ शूट केवढ्यात पडले बघा. माळशेज घाटानं सगळी भिजवली मला. किती आहे
पर पर्सन थर्टी रुपये.
दोघे जण? किती किलोमीटर आहेत ना अजून पुढं?
नाव काय?
Sanket Kadam,
Mobile number?
eight eight three zero two seven two three six eight.
दहा रुपये का सुट्टे?
दहा नाही खायचं ते पुढेच होतं. सो गाईज, काळू वॉटरफॉलला येताना इथे पुढे आपल्याला चेकपोस्ट लागतो आणि चेकपोस्टवरती पर पर्सन तीस रुपये आणि कार पार्किंगचे पन्नास रुपये, असे टोटल एकशे दहा रुपये आमचे झाले. दोघेजण तीस तीस साठ आणि पन्नास रुपये कार पार्किंग. सो गाईज, आता आपली ऑफरोडिंग चालू झाली इकडे. ही बघा, पुढे रोड व्यवस्थित नाही आहे, सो त्याच्यामुळे आता हळूहळू हळूहळू जायला लागते. आपल्या मागे फॉरेस्टची पण गाडी आहे.
पुढे थोडासा रोड लय अवघड आहे, त्याच्यामुळे गाड्या थांबल्या आहेत पुढच्या दोन, आणि मागचे फॉरेस्टवाले बोंबलत आहेत नुसते.
तू हळूहळू ये, मी तुला घेतो
बूम. मग कांदा घेतलाय, टोमॅटो घेतलाय, त्याच्यानंतर हा स्टोव घेतलाय आपला.
हां
अजून काय राहिलंय?
ओके, गॅस घेतला बाकीचं.
आणि ही पिशवी मॅगी घेतली, मॅगी, चहाचं साहित्य घेतलंय, सुरी घेतली, बस.
हां हां
सो गाईज फायनली आमचा ट्रेक आता चालू होतोय. काय विसरला? काय नाही, टेंट वगैरे घेतला, आपला सेटअप घेतला आहे. सो आता पोचायला आपल्याला एक अर्धा ते पाऊण तास लागेल वरती काळू वॉटरफॉलला. सो चलो let's go. ऑफरोडिंगची जीप आणायला पाहिजे होती ना आपल्याला.
ऑफ रोडिंगची जीप घेऊन यायला पाहिजे ते, त्याच्यामुळे हुकलं आपलं थोडंसं. नेक्स्ट टाइमला येताना ऑफ रोडिंगची जीप घेऊन येऊ.
हा हा हे साईड दे बाबा,
हा आम्ही पण पहिल्यांदाच आहे तुमच्यासारखं.
थोडंसं लांब आहे.
चला लिफ्ट देता का? लिफ्ट मिळालेली आहे अशा पद्धतीने.
टेंट घे फक्त. तो गाईज फायनली आपलं ऑफरोडिंगचं पण ड्रीम कंप्लीट झालंय आता. काळू वॉटरफॉल ऑफरोडिंग. कुठून आलाय तुम्ही?
आम्ही का शिरूळ चौपुला केडगाव.
शिरूर. कोणाचं लग्न झालं? थार गाडी इथेच लागली, कारण की पुढे फोर बाय फोर पण जाऊ शकत नाही, एवढी बिकट परिस्थिती आहे रोडची. हे बघा किती खटाटोप आहे पोटा पाण्यासाठी. हे सगळे वरती वडापावचे स्टॉल, मॅगीचे स्टॉल, तिकडे सिलेंडर चाललाय. हा किती लांब आहे वर? बरंच लांब आहे.
शाईन म्हणतात शाईन. गॅस बिल सगळं घेऊन चाललेलं आहे.
शाईन डिवो आहे, डिवो. सगळ्या के टी एम वगैरे सगळ्या गाड्या मागे लागल्यात. आणि ही बघा हिरो होंडाची गाडी, नाद नाही. फायनली आपल्याला काळू वॉटरफॉलचा छोटासा व्ह्यू दिसलेला आहे. तो नक्की काळू वॉटरफॉल आहे की नाही माहीत नाही. हा बघा लांबूनच दिसतोय, पण कडक आहे व्ह्यू.
हे घ्या.
This is the Kalu waterfall. हा लांबून व्ह्यू आहे, आता आयफोनमध्ये झूम करून दाखवतोय. ये फायनली आपण काळू वॉटरफॉलच्या पायथ्याशी आलोय. आणि ही रिव्हर जी क्रॉस करायला लागते ना, जी की तुम्ही झिप लाईन बघितला होतात, ती आता क्रॉस करायची झिप लाईनने गरज नाही आहे. हे बघा मोस्टली पाणी थोडंसं कमी आहे आज, सो आपण सहज क्रॉस करून असे जाऊ शकतो रिव्हर. पण पाणी कमी असेल तरच रिस्क घ्या, because पाणी जास्त असेल तर एवढी रिस्क घेऊ शकत नाही आपण. पण आम्ही आता डिरेक्टली क्रॉस करूनच जाणार आहे. सो चलो let's go. हे बघा कसे सगळे येत आहेत, साखळी पद्धतीने येत आहेत सगळे, कारण की पाण्याचा प्रेशर थोडासा जास्त आहे, एकदम पण नाही आहे. आणि हा काळू वॉटरफॉल जो दिसतोय ना वरती, तो काळू वॉटरफॉल आहे.
सो गाईज, आता आम्ही करतोय रिव्हर. आई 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 गार लागतंय.
राम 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 राम.
चल
नाही, खिशात नाही टाकत, हात वरती ठेवतो ना.
पण पण सटकलं तर बाकी काही नाही.
सटकवणार नाही.
पाणी फुल छातीवर आहे,
कसा दुर्वाचा जीव गुटमळ माझ्या फिरतीचा.
वाढतंय बळ. पाण्याचं प्रेशर आहे हा.
इथं पाण्याचं प्रेशर आहे, गळे इतकं पाणी आहे.
पवनी मार, पवनी मार.
ए, ए, ए सरकायला लागलेला इथं. मित्रांनो, अजिबात पाण्याचं प्रेशर नाही आहे. आम्ही रिस्क कुठल्याही पद्धतीचं रिस्क नाही घेते. नॉर्मल पाणी आहे, आम्हाला पोहता येतं. जर तुम्हाला यायचं असेल तर इकडे झिपलाईन आहे, त्याच्यामध्ये तुम्ही करू शकता.
इकडे मागे झिपलाईन आहे.
आणि असं पण इतकं जास्त प्रेशर नाही आहे की आम्ही सरकत थांबलेलो एका जागेमध्ये, नाही सरकत आहे, नाही तर माणसाला परत तुम्ही रिस्क घेता, अजिबात नाही. तर समोर दिसतोय काळ वॉटरफॉल. सो एक्साइटेड, चलो गाईज.
Let's go.
घ्या, बॅगेत पाणी झाले सगळ्या अख्ख्या.
सगळ्या बॅगेत गेले पाणी. काहीच बॅगमध्ये माझ्या जेवढं सामान होतं तेवढं सगळं भिजून गेलं. बँकेचे पासबुक होते, त्याच्यानंतर चेकबुक पण होते. पण ठीक आहे, आता काय ते परत भेटतील आपल्याला, काढता येतील. पण ते सगळं भिजून गेलं. माझ्या लक्षातच नाही राहिलं की मी पासबुक चे चेकबुक पण आहेत बॅगेत. बाकी काहीच नव्हतं, पण ते आतल्या कप्प्यात होते, त्याच्यामुळे ते दिसले नाहीत. स्वतः आपण थोडंसं एक पाच मिनटावरती आहे, पाच मिनटात आपण पोचतोय. हा आहे काळू वॉटरफॉल आणि उद्या आपल्याला सकाळी किंवा आज संध्याकाळी त्या टोकावरती जायचं आहे. जो आडराई जंगल ट्रेक म्हणतो ना, तो आडराई जंगल ट्रेक तिथे येऊन थांबतो आणि तिथून आपल्याला काळू वॉटरफॉलचा हा व्ह्यू दिसतो वरून. रिव्हर्स वॉटरफॉल पण तिथूनच दिसतो. हाच वॉटरफॉल वरती रिव्हर्स जातो वारा आला की. सो आपण उद्या आडराईपासून तो हा व्ह्यू बघणार आहे वरून. आता पहिल्यांदा आपण आलोय खालून व्ह्यू बघायला. फायनली आपण पोहोचलोय काळू वॉटरफॉलच्या इथे आणि तुम्हाला व्ह्यू दाखवतो. अजून क्रॉस व्ह्यू आहे थोडासा, हा बघा. आणि इथे आता आम्ही टेंट सेटअप करतोय. हा आहे काळू वॉटरफॉल, एक दोन आणि तीन, खतरनाक असा. आणि आम्ही आता इथे टेंट आमचा सेटअप करणार आहे आणि इथूनच असा व्ह्यू असणार आहे आपला काळू वॉटरफॉलचा. सो खतरनाक अशी मजा येणार आहे. स्टे ट्यून. इथे आम्ही चहा आणि मॅगी बनवणार आहे आता पहिल्यांदा.
सो गाईज, I goes माझी जीभ बोबडी पडले. सो गाईज, आम्ही टेंट लावलाय कसा तरी, पाऊस नेमका टायमिंगवर आलाय, पावसाने सगळा घोळ घातला आणि वारा पण तेवढाच आहे. सो हे बघा आमचा टेंट आणि हा इकडे काळू वॉटरफॉल आहे वरच्या साईडला. सो असा सगळा व्ह्यू आहे. आता पाऊस गेल्यावरती आम्ही आता मॅगी बनवायला घेऊ, भूक लागली खूप जोरात. चांगल्या बोले संकेत व्लॉग्सवाला
संकेत ब्लॉग्स वाला सबस्क्राईब करा भावाला,
ये
लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. आम्ही आलो.
कॅम्पिंग बघा आमची कुठे आहे, काळू वॉटरफॉलच्या वरती थर्ड फ्लोअरला, जी कुणीच आतापर्यंत केली नसेल.
फुल पाऊस चालू आहे, फुल.
आता पाऊस कमी झालाय. सो तुम्हाला मागचा व्ह्यू दिसत असेल, हा एक काळू वॉटरफॉल आणि हा आमचा टेंट. सो आता आम्ही बनवतोय चहा आणि मॅगी. सो चलो तयारी करूया आपण. सो गाईज आपला सेटअप इकडे रेडी झाला आहे. ह्याच्यात काय करायचं आपल्या मॅगी ना? हां, सो मॅगी आणि चहा आता बनवायला घेऊया आपण. झाला का जुगाड?
या जुगाड झाला.
लेवलवरती नव्हता, आम्ही जुगाड केलाय, दगडी एकावर एक लावलेले आहेत. आता टेंट जाणार नाही ना आपला. आपली मॅगी आता चालली आहे टोपात आणि या अशा खतरनाक व्ह्यू मध्ये,
कशी का बनणार पण मॅगी एवढी खतरनाक राहणार आहे ना आजची, एक नंबर. भूक लागलेली खूप जास्त, खूप जास्त.
खतरनाक नाद कोळा कॉक.
तर मित्रांनो आम्ही इथं येऊन अजिबात कचरा करत नाही आहोत. आम्ही केलेला सगळा कचरा बॅगमध्ये भरून परत घेऊन जातोय, कारण आपले आपलं निसर्ग आपली जबाबदारी आहे, तिथं कचरा प- पसरवायचा नसतो. त्याच्यामुळे आम्ही आमचा सगळा कचरा घेऊन चाललेलो आहे. आता मॅगी आमची रेडी होती आहे.
आमचे कुक आता मॅगी बनवत आहेत. होप सो चांगली बनेल, टेस्टी बनेल. कांदा राहूनच गेलाय टाकायचा.
नाही, प्लेन मॅगी आहे, मसाला मॅगी नाही आहे.
प्लेन मॅगी.
इथं मसाला टाकायचा विचार पण येत नाही.
कांदा आणि टोमॅटो आणला होता तो पिशवीत आता तसाच आहे.
तसंच आहे.
कापू का मी कांदा टोमॅटो पटकन हातावर?
नाही, याच्यात टाकून नाही काय होणार, त्याला तेल वगैरे आणायला लागणार.
हा हा ते आहे, तेल होतं आपल्याकडं.
तेव्हा इथं वरती आणला होता, जाऊ दे आता, हे मस्त आहे.
हां आहे की बॅगेतच. जाऊ दे, चला आता ह्याच्यातच बनवूया, कारण की टेंट एकदम क्रॉस लावलाय त्याच्यामुळे.
कसली रिक्वायरमेंट आहे, झालेली आहे.
सो गाईज आपली मॅगी इकडे शिजून रेडी झाली आहे. खतरनाक असा खमंग वास येतोय आणि ह्या व्ह्यू समोर, काळू वॉटरफॉलच्या व्ह्यू समोर मॅगी खाणे not a joke. आणि हे कुणीच आजपर्यंत केलेलं नाही इथे या पॉईंटला येऊन, ते आम्ही दोघांनी केलंय. होप सो आमचं सगळं आता सक्सेसफुली आम्ही घरी जाऊ.
आणि आम्ही आम्ही मित्रांनो आम्ही आमची काळजी घेऊन केलेला आहे, अजिबात कुठलीही रिस्क नाही.
हां, हे सगळ्यात पहिलं आहे.
आम्ही ज्या जागेवर बसलोय प्रॉपर ती लावून बसलेलो आहे. या साईडला झाड पण आहे, तर व्यवस्थित लावून
व्यवस्थित सगळा सपोर्ट घेऊन व्यवस्थित अगदी टेक्निकली आम्ही व्यवस्थित विचार करून बसलोय. सो कुणी इथे येण्याचा अट्टहास करू नका किंवा प्रयत्न करू नका.
प्रयत्न करू नका.
सो आम्ही जस्ट आमची रिस्क सांभाळून किंवा आम्हाला सगळं माहीत आहे, टेक्निकल सपोर्ट घेऊनच आम्ही इथपर्यंत आलो आहे.
आम्ही सगळा टेक्निकल सपोर्ट घेऊन गेलेलो आहे. टेंटला प्रॉपररित्या गोष्टी सगळ्या बांधलेल्या आहेत.
आणि इथे आता आपली मॅगी शिजलेली आहे. सो या सगळ्यांनी आनंद घ्यायला मॅगीचा, तुम्ही आता ऑनलाईनच घेऊ शकता.
मॅगी खायला या मॅगी.
हे हे हे
ए ए एक नंबर येले.
गरमा गरम गरमा गरम.
हा
सो गाईज फायनली पहाडोवाली मॅगी नाही, काळू वॉटरफॉलवाली मॅगी सगळ्यात पहिली अख्ख्या महाराष्ट्रात कोणीच नाही इथं काढलेली, ती आम्ही येऊन खातोय आता. हम्म समोरचा व्ह्यू कडक. आता चहा मी बनवणार आहे, मी कधीच नाही बनवली पण आज बनवणार आहे खास काळू वॉटरफॉलसाठी स्पेशल चहा आणि आपल्या भावासाठी.
बनव लवकर, पाऊस आला, बनव लवकर, पाऊस आला.
आता पाऊस येणार आहे लय लवकर, फास्ट फास्ट. पहिली साखर टाकू का चायपत्ती टाकू, काय बी चालते.
मित्रांनो हा चहा बनवतोय खरा, पण मॅटर काय झालंय माहिती आहे का, यांनी कपच नाही आणले.
किती टाकू सांगे मला माहिती नाही.
आता कशात पितोय बघतो, बनवू द्या आधी. हा टाक टाक
किती टाकू एवढी टाकू का बघ, चमचा बिमचा काहीच नाही आणलंय.
टाक, हा टाक अजून, टाक अजून, गोड बनव जरा गोड.
बस गोड
हां हा ओके ठीक आहे, बस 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 झाला आता, बस झाला आता, लय गोड नको, मुंग्या लागतील मला, नको एवढे जास्त गोड नको.
बस घे थोडी गोड, प्रेम वाढेल काळू वॉटरफॉलला आल्यावर.
आता पत्ती पण दे टाकून त्यात.
चायपत्ती कुठे? चायपत्ती चायपत्ती बोंबाल चायपत्ती आहे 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 आहे.
नाही चायपत्ती आणले, चायपत्ती आणले.
बघा किती टाकू ते.
हा
सो गाईज आम्ही एवढी काशी केली आहे, एवढं सगळं तयारी करून आलो काय, आणि नेमकं गाडीत चहाचे कप गाडीत राहिले, <laughs> चहाची गाय नाही विसरलो, सगळं गाडीत राहिले आणि आम्ही असंच हाताला बदललोय बाकीच्या सगळ्या गोष्टी घेऊन. मेन गोष्टीच राहून गेल्या आहेत, पण असू दे, यालाच म्हणतात ॲडव्हेंचर. <laughs> आणि हे ॲडव्हेंचर आपण आता एन्जॉय करतोय.
आता आता पितो, आता पितो कशात बघतो मी पण.
थोडंसं साखर आणि चहापत्ती <laughs> आणि चहाचे कप न आणल्यामुळे आता आम्ही पिणार आहे डिशमध्ये. सो बघूया कशी लागते चहा डिशमधली पण. आता चायचा जुगाड बघा तू, पर्याय नाही.
लागणार आहे, पर्याय नाही. हे दोन तुला,
काकींनी ते दोन एक्स्ट्रा पूर्ण बंडल दिलं म्हणून बरं झालं आम्हाला, कारण की कप राहिलेच आहेत खाली आणि पाऊस आला, त्याच्यामुळे आता टेंट आम्हाला क्लोज करायला लागलाय.
हे दोन मला. याच्यामध्ये चहा प्यायचंय, एकनी तो भिजून जाईल, फाटेल म्हणून मी डबल लावलेलं आहे, पण किती वेळ टिकतोय बघू. आणि आता ह्याच्या पुढचा टास्क काय माहिती आहे का, गाळणीच नाही आणलेली, आता तशीच पाहिजे परत. पण भाई ते चहा आहे ना आयुष्यभर लक्षात राहील, असला ॲडव्हेंचर भरलेला चहा आहे. तर चला
चायपत्ती सकाळ चहा प्यायची. एकतर मी चहा कधी पित नाही, पण काळू वॉटरफॉलसाठी आज चहा पिणार आहे मी, ते पण कोरा. आ हा हा हा, खतरनाक खतरनाक नाद खुळा.
घे तुझा पण कप पुढे कर, चाल
हा हा हा, बस बस.
बघ. गाळलो काय झालं, काय झालं?
माझ्या पण बघल
अहो ह्याने टेंट मारला म्हणून आम्ही गेलोय वर, दगड घसरा राहिले अंगावर. पाच झाला, यांच्या नादा लागून उपयोग नाही. जातो आम्ही आमच्या आमच्या वाटेला. चला सोपं नव
चप्पन हो माय.
ते वरती आलेले जिथं आपण टेंट लावलेलं लोकेशनला आले, तिथे डेअरिंग करून असली पाटलेली म्हणतात ना.
नादा लागू नका
सो गाईज, आता आमचा बोरिया बिस्तर गुंडाळायची वेळ आली आणि आम्हा आम्ही आता बोरिया बिस्तर गुंडाळून थेट निघतोय खाली. आता त्याच्यानंतर जायचं आहे आडराई जंगल ट्रेकला. सो बघूया स्टे कुठे होतोय तो. होप सो आपला खाली बेस विलेजलाच करू मोस्टली. बघूया, चांगला गाईड मिळाला तर वरती जाऊ, नाहीतर मग बेस विलेजलाच करणार आहे. आता बोरिया बिस्तर गुंडाळून आम्ही सरळ थेट निघतोय. सो चलो, आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग
ए रडू नको बाळा,
मी पाण्याला जाते,
मी पाण्याला जाते,
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
ए पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
सो चलो, आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि जे कोणी चॅनल नवीन बघतात त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सो चलो, बाय बाय बाय.